2017मध्ये केंद्र आणि राज्यातील सत्ताधारी भाजपनं महापालिकेसारख्या स्थानिक स्वराज्य संस्था जिंकण्यासाठी पक्ष महत्त्वाचा हा संदेश दिला. दरम्यान 2019मध्ये राज्यात सत्तेवर आलेल्या शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिघांच्या महाविकास आघाडी सरकारनं 2019मध्ये एक सदस्यीय प्रभाग रचनेचा कायदा संमत केला. आता त्यात बदल करायचा असेल तर विधिमंडळ अधिवेशनात नवीन कायदा करून सुधारणा करावी लागेल. राज्यातील 10 मोठ्या पालिका निवडणुकांसाठी 1.5 वर्ष बाकी असूनच पंचवार्षिक कालावधीच्या सुरुवातीला ज्या दिवशी महापौरांची निवड होते त्या दिवसापासून पंचवार्षिक कालावधी संपुष्टात येण्यासाठी वर्षभराच्या अंतरानं वॉर्ड रचनेची प्रक्रिया करावी लागत असते. ही गोष्ट जर लक्षात घेतली तर Nashik चा महापौर 15 मार्च 2017 रोजी निवडला गेल्यानं 15 मार्च 2022 पूर्वी एक वर्ष आधी नवीन वॉर्ड रचनेची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. त्यामुळे बहुसदस्यीय प्रभाग रचना करायची असेल तर शासनाला मार्चमधील विधिमंडळ अधिवेशनात बदल करावा लागणार आहे. मात्र त्या दृष्टीनं अजून हालचाली दिसून येत नाहीयेत. 1.5 वर्षांपूर्वी येऊन ठेपलेल्या महानगरपालिका निवडणुकीसाठी सिंगल वॉर्ड अर्थातच एक सदस्यीय प्रभाग रचना होण्याची बाब जवळपास आता निश्चित झाली असून 15 मार्च 2017 रोजी Nashik च्या महापौर पदाची निवडणूक झाली असल्यानं हीच डेडलाईन लक्षात ठेवून पंचवार्षिक कालावधी संपुष्टात येण्यापूर्वी एक वर्ष आधी वॉर्ड रचनेची प्रक्रिया करावी लागणार आहे. डिसेंबर 2019मध्ये महाविकास आघाडी सरकारनं हिवाळी अधिवेशनात एक सदस्यीय प्रभाग पद्धत लागू केल्यानं जो निर्णय घेतला तो बदलायचा असेल तर मार्चमधील अर्थसंकल्पीय अधिवेशनात नव्यानं सुधारणा विधेयक पारित करणं गरजेचं आहे. मात्र त्याची शक्यता मावळल्यानं सिंगल वॉर्डबाबत राज्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादीचे नेते अनुकूल असल्याचं समजतंय. दरम्यान सिंगल प्रभाग झाला तर साधारणपणे 13 ते 15 हजार मतदारांचा एक वॉर्ड असणार आहे. Vedh न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.